नमस्कार मंडळी, आपण हे केळीचे पानं तोडले ते कारण की आपल्या घरी घवणं करायला चाललंय घवणा. त्यासाठी आपण घवणं ठेवायसाठी केळीचे पानं घेतले आणि हे जे असतं ना याचा बुंदा, हा ह्याच्याने आपण ते घवणं मम्मी अशी ह्याच्यामध्ये तव्यामध्ये अशी अशी गरगटते, त्यासाठी आपण ते आणले. आता आपण घरी ते घेऊन जाऊया. ते चला तुम्हाला दाखवतो घवणं कसं करते मम्मी, तेव्हा सगळं दाखवतो. तेव्हा घरी घवणं करायचं चाललंय, मम्मी घवणं करते. ह्याच्यामध्ये पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे बारीक केलेलं. घवण्याचं पीठ कसं तयार करायचं
दळायचं आणि क- पाणी घ्यायचं, त्यात पीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं, हलवायचं, एक जीव करायचं. नंतर मग टाकायला सुरुवात करायची, घवणा बनवायचा त्याचा.
मग अशा पद्धतीने घवणं बनवायची. मग ते केळीच्या सोपाट आहे ना,
त्याला तेल लावायचं.
तिने तेल लावायचं केळीच्या सोपटानं. आता मग मी घवणं टाकते, टाक. हे बी तवा कशातले, कवाच तवा आहे हा, बेडाचा तवा आहे बघा.
बीड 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 बिडाचा काईल काईल म्हणते त्याला. ते घे इकडं कापायचं सोडून.
आता बघा आपलं घवणं ठेवायचं त्यासाठी केळीचे पान आणले ते, ती अशी कापायची तर आणि याच्यामध्ये ठेवायची भांड्यात, म्हणजे आपल्याला घवणे ठेवायला. त्यावरती पेपर ठेवता,
ते पेपर चिपकायचं नाही, नाही तर चिपकल ते.
असं केलं बघा, खाली पेपर आणि वरती केळीची पानं. पाऊस जास्त असल्यामुळे केळीची पानं जर फाटले ते वाऱ्यानं पावसानं. बघा तिकडं गवण्याच्या घड्या घातलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये ठेवायचं. आज भाच्याचा वाढदिवस आहे, संध्याकाळी आम्ही सर्वजण बहिणी वगैरे एकत्र जमणार आहे, त्यामुळे घवणे केले ते. घवणं खायला एकदम भारी असतं मस्त. आणि असं काही स्पेशल असेल तर आपण हे करतो.
नऊ, तेरा, वीस जोडी झाली म्हणजे चाळीस झाले बघ.
बघा चाळीस घवणं झाले ते. संध्याकाळी घवण्याचं बेत आहे सगळीकडे. तर मंडळी तुम्ही पण या संध्याकाळी घवणं खायला.